अवैधरित्या वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर पोलिसांच्या ताब्यात. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सेलू येथील मोरेगाव ते डिग्रस शिवारातील हॉटेल सम्राटच्या समोर दुपारी दीड वाजेच्या सुमारास कुबोटा कंपनीचे M U four five zero one ट्रॅक्टरमध्ये चालक गणेश प्रल्हाद निर्वळ वय वर्ष पंचवीस व्यवसाय चालक राहणार दिग्रसवाडी हा सेलू मोरेगाव रोडवरील मोरेगाव शिवारातील दुधना नदीच्या पात्राच्या पुलाखालून सदर ट्रॅक्टरमध्ये अवैध विना परवाना रेती भरून शासनाची कोणतीही परवानगी न घेता शासनाचा महसूल बुडवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या चोरटी वाळू विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना मोरेगाव ते सेलू रोडवरील दिग्रस शिवारातील हॉटेल सम्राटच्या समोर सार्वजनिक रोडवर मिळून आला आहे. म्हणून सदरील चालकावर सेलू पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे साहेब यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देशमुख यांच्याकडे देण्यात आला आहे. सेलू प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.